लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
साहेब, काही संस्कार आहे, एक गेलेल्या माणसावरती कोणी टीका करू नये असा आपल्याला एक संस्कार राहील. पण आजही अनिल भाऊंना जाऊन आठ महिने झाल्यानंतर सुद्धा ह्या मतदारसंघामध्ये ह्या निवडणुकीच्या निमित्तानं फक्त भाऊंच्यावरती टीका करायची एवढी एकच भूमिका घेऊन आज राजकारण केलं जात आहे. त्यांना दोष पण देता येणार नाही मला, कारण आज खानापूरमध्ये येऊन सांगायचं काय नाही, काय केलंय म्हणून सांगायचं, कुणाला भेटलेत म्हणून सांगायचं, पाच वर्षामध्ये कुणाचं दुखणं बघितलंय का म्हणून सांगायचं, काय काम केलं नाही, कुणाला भेटले नाही, कुणाच्या सुख दुःखामध्ये नाही, कशातच नाही. आज माझ्या वडिलांच्यावरती आरोप होतो की अनिल भाऊंनी काही संस्था उभा केल्या नाही, त्यांनी काही करून ठेवलं नाही. वस्तुस्थिती आहे. माझ्या वडिलांचा स्वभाव होता की माझ्या वडिलांनी एकही संस्था करून ठेवली नाही, कारण त्यांचा काम करण्याची पद्धत अत्यंत वेगळी होती. ते संपत नारायणच्या मुशीमध्ये तयार झाले होते. माझ्या वडिलांनी, म्हणजे मी मुद्दाम तुम्हाला सांगतो, राजकारणामध्ये आता साहेब संस्था आणि राजकारण गल्लत करायला लागले. सांगायला काय नसल्यामुळं आम्ही कॉलेज काढलं, आम्ही हे काढलं, आम्ही ते काढलं, आम्ही दूध संघ काढला. कुणासाठी काढला? तुमच्या दोन मुलांसाठी. आमच्या समोर बसलेल्या माणसांच्या मुलांचं काय करायचं? माझ्या वडिलांनी काय केलं, स्वतःच्या दोन मुलांची व्यवस्था न करता ह्या मतदारसंघातल्या आम शेतकऱ्याच्या त्याच्या कुटुंबामध्ये त्याच्या उत्पन्नामध्ये भर पडली पाहिजे ही भूमिका घेऊन काम करण्याचा प्रयत्न केला. मी त्यांना जाहीर भाषणात विचारलं की तुम्ही आर आर आबांचा फोटो लावलाय पोस्टरवरती, त्यांची एकही संस्था नाही, त्यांना आपण अपयशी राजकारणी म्हणायचं का? तुम्ही यशवंतराव चव्हाण साहेबांचा पोस्टर लावलाय, त्यांची पण एकही संस्था नाही, त्यांना अपयशी म्हणायचं का? देवेंद्र फडणवीस साहेबांची एकही संस्था नाही, त्यांना अपयशी म्हणायचं? मग आमच्या मुजुमदारांनी सिम्बॉसिस काढलं, त्यांना राजकारणी म्हणायचं का? कराडांनी एम आय टी काढलं, त्यांना राजकारणी म्हणायचं का? गंमत फक्त करायचं चाललंय, गफलत करायची. आणि आम्ही संस्था काढल्या, आम्ही रोजगार, किती रोजगार दिला? पन्नास, शंभर, दीडशे, दोनशे, चारशे. माझा तुम्हाला परत प्रश्न आहे, ज्या दिवशी तुम्ही संस्था काढली त्या दिवशी तुमच्या संस्थेवरती कामाला लागलेला मुलगा आज आहे का? तुमच्या संस्थेची आवश्यकता नाही, संस्था काढल्या पाहिजेत, माझं दुमत नाही. साहेब, मी पंचायत समितीचा उपसभापती असताना ह्या सुद्धा गावाला पिण्याचं पाणी टँकर चालू होतं. तुम्हाला कोणाला आठवतं की नाही मला माहित नाही नाना, आता माझ्या माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रत्येक घराच्या बाहेर एक बॅरल ठेवलेला असायचा, त्याला कापड बांधायला असायचं आणि पंचायत समितीतनं मला बायका सकाळी सहाला फोन करायचा, टँकर आणला अजून. कसा टँकर? पिण्याच्या पाण्याचा टँकर. टँकर गेला की एका माणसाला वीस लिटर पाणी रोज द्यायचं, तर आता तुम्ही माझ्यावर पंचायत समिती सदस्य होता. त्या प्रत्येक गावामध्ये त्या टाकीमध्ये पाणी सोडताना भांडणं व्हायची आणि ती भांडणं मिटवायला आम्ही यायचं. असा असलेला मतदारसंघ, ह्या मतदारसंघातल्या अनेक गोटे रिकामे होताना सुहास बाबर बघितले आणि दुर्दैवानं ते कालचक्र घालवण्यासाठी अनिल भाऊनी आमदार झाले, ही योजना मांडली. साहेब एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून ते दोन हजार चोवीसच्या त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी योजना पूर्ण होऊन त्यांनी काम केलं आणि आज आपण काय सुस्थितीमध्ये आहोत ते तुम्ही आम्ही सर्व त्या ठिकाणी जाणतो. आज अनिल भाऊंच्यावरती भाषण करत असताना अनेक लोक गद्दार आहेत, गद्दारकी केली, अमुक केलं, तमुक केलं, पन्नास खोके दिली. आता पन्नास खोके दिली, अनिल भाऊ संपत नानांच्या मुशीत तयार नाही. जो नानांचा स्वभाव होता तोच भाऊंचा स्वभाव होता. पैसे घेऊ शकतात त्यांना माहित नाही. साहेब अनिल भाऊंनी अजिबात मंत्रिपद मागितलं नाही. हा सहावा टप्पा पूर्ण करून द्या हे साहेबांना सांगितलं, त्यांनी ते मान्य केलं आणि ते पूर्ण करून घेण्याची जबाबदारी त्यांनी पार पाडली. भाऊंचा आरोप केला. आज तर त्यांनी काल भाषणामध्ये असं सांगितलं की ज्या वेळेला इतिहास लिहिला जाईल त्याला गद्दारांच्या इतिहासामध्ये अनिल भाऊंचं पाच नंबर लावला जाईल, असा काल भाऊंचा आरोप केला. मी त्या गोष्टीला साक्षीदार आहे. आज त्यातला एक साक्षीदार तुमच्या समोर व्यासपीठावरती उभा आहे. ह्या भविष्याच्या काळामध्ये ज्या ज्या वेळेला ह्या राजकारणामध्ये महाराष्ट्राचा इतिहास दिला जाईल आणि माझ्या वडिलांचं नाव आदरणीय शिंदे साहेबांच्या बरोबर, आदरणीय सामंत साहेबांच्या बरोबर, आदरणीय देसाई साहेबांच्या बरोबर लिहिलं जाईल, तेव्हा मला अभिमान असेल. तुम्ही कितीही गद्दार म्हणला तर ती गद्दारकीचा कलंक आमच्यावरती नाही, तो गद्दारकीचा कलंक कुणावरती आहे याचा तुम्हाला निकाल त्या दिवशी तुम्हाला स्पष्ट करेल.